शहापूर तालुका येथील ग्रामपंचायत पिवळी अंतर्गत असलेला छोटासा हेदुचापाडा वाडी आज उजेडाने उजाळून निघाली. मागील 3 पिढ्यांपासून अंधारात जीवन जगणाऱ्या आदिवासी वारली बांधवांच्या डोळ्यात आज आनंदाश्रू दाटले, कारण या वाडीत प्रथमच वीज पुरवठा सुरू झाला आहे. श्रमजीवी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा ऐतिहासिक क्षण साकारला गेला. दिनांक 29 सप्टेंबर 2025 हा दिवस या वाडीच्या इतिहासात सुवर्णक्षण ठरला आहे. 20 घरे आणि सुमारे 100 लोकसंख्या असलेल्या या वाडीत आज पहिल्यांदाच विजेचा दिवा पेटला. लहान मुले आनंदाने उड्या मारत होती. वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा होती. वर्षानुवर्ष अंधारात जीवन जगल्यानंतर आज त्यांना उजेडात जगण्याचा आनंद लाभला. 2022पासून श्रमजीवी संघटनेने विद्युत महावितरण विभाग आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. वन विभागाच्या परवानगीसाठी अनेक अडथळे आले, पण संघटनेच्या अथक प्रयत्नामुळे हे स्वप्न अखेर पूर्णत्वास आले. या यशामध्ये संघटनेचे किरण भोईर, संजय गुरुडे आणि संजीवनी गरुडे या स्थानिक कार्यकर्त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या परिश्रमामुळे आज वस्तीमध्ये वीज पोहोचली. ग्रामस्थांनी श्रमजीवी संघटनेचे, ग्रामपंचायत पिवळी सरपंच, ग्रामसेवक, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तसेच विद्युत महावितरण विभागाचे मनपूर्वक आभार मानले. गावात वीज आल्यानंतर आता शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि दैनंदिन जीवनात मोठा बदल घडून येईल, अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली. आजचा दिवस हेदुचापाडा वाडीच्या इतिहासात अंधारातून प्रकाशाकडे या प्रवासाचे प्रतीक ठरला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
श्रमजीवी संघटनेमुळे आज हेदूपाड्याला डिपिंग बसवण्यात आलेले आहे. गेले 50-60 वर्षे झाले हेदूपाड्याला लाईट नव्हती आणि ती आज मंजूर होऊन सक्सेस झालेली आहे.